Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नऱ्हेगावचे माजी आदर्श सरपंच व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पुणे शहर उपाध्यक्ष पोपटराव खेडेकर यांच्या आयोजनातून आयोजित मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभ तसेच होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम भैरवनाथ मंदिराजवळ नऱ्हेगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमानिमित्त भव्य लकी ड्रॉ, पाच बक्षीस व खेळ पैठणीचा कार्यक्रमासाठी चार बक्षीस ठेवण्यात नऱ्हेगाव आणि परिसरातील सर्व महिला भगिनी मोठ्या संख्येने गर्दीचा उच्चांक केला. या कार्यक्रमाचे आयोजन नऱ्हेगावचे माननीय आदर्श सरपंच पोपटराव खेडेकर यांनी केले होते. या कार्यक्रमासाठी माजी आमदार कुमारभाऊ गोसावी, खडकवासला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष काकासाहेब चव्हाण, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी पुणे शहर अध्यक्ष स्वातीताई पोकळे, हवेली तालुका माजी सभापती प्रभावतीताई भूमकर, शहर संघटक नंदुभाऊ जगताप, माननीय जिल्हा परिषद सदस्य अनिताताई इंगडे, खडकवासला मतदारसंघाच्या महिला अध्यक्ष राजेश्वरीताई पाटील, माजी पंचायत समिती सदस्य ललिताताई कुटे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुप्रियाताई भूमकर, माजी ग्रामपंचायत सदस्य सुरेखाताई पवार, सरचिटणीस राष्ट्रवादी महिला सुषमाताई भडावळे व पुणे शहरातील महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच इतर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी विशेष आकर्षण असे प्रसिद्ध अभिनेत्री जोशना सपकाळ याही आवर्जून उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे खेळ पैठणीचा निवेदन अभिनेते प्रकाश दिनले यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजेंद्र सिनारे यांनी केले. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न झाला.
सध्या आहेत अजून तीन चार गाणी येतीलच. आता सध्या येतं एक सॉन्ग, लवकरच येईल तुमच्या भेटीला. पोपटराव नानासाहेब खेडकर यांनी आयोजित केला होता. त्यांच्या पुढच्या राजकारणी प घडाईसाठी मी त्यांना शुभेच्छा देते. आणि कार्यक्रम खूप छान झाला. महिलांसाठी हा खूप म्हणजे मोठा कार्यक्रम आहे न नरे गावातला होता आजचा. Thank you.
Patil, अध्यक्ष खडकवासला मतदारसंघ. तात्यांनी हा जो कार्यक्रम राबवलेला आहे, आजचे जे आयोजक आहेत श्री पोपटराव नानासाहेब खेडेकर हे आदर्श सरपंच होते. पाच वर्ष त्यांनी अतिशय उत्तमरित्या ग्रामपंचायतचं काम केलेलं आहे आणि आता ते भावी नगरसेवक आहेत. त्यांनी महिलांच्या गरजा ओळखून, महिला आयुष्यभर कामच करत राहतात, सकाळचे पाच वाजेपासून संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत काम करत असतात, म्हणून त्यांना मनोरंजन व्हावं, त्या निमित्ताने मनोरंजनातून त्यांना एक बक्षीसरूपी काहीतरी आशीर्वाद मिळावा, हळदी कुंकवाच्या निमित्ताने त्यांचं मनोरंजन व्हावं म्हणून हा कार्यक्रम घेतला आहे. त्यांना भावी नगर सेवकासाठी अतिशय त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
एकच उद्देश की आताच काही दिवसापूर्वी मकर सं संक्रांतचा सण झाला आणि खरं तर तो महिलांचा असतो आणि वर्षभर ह्या महिला कामधंदा, मुलं बाळातनी, शाळेचं ब- त्यांना व्याप असतं. हे करीत असताना कुठंतरी एक त्यांच्या जीवनाला एक आराम मिळावा का एकोपा मिळावा आणि ह्या उद्देशाने हा माझा कार्यक्रमाचं एक नियोजन होतं की बाबा ह्या महिला सर्व एकत्र आल्या पाहिजेत. ह्या एकत्र आल्या असताना खेळ पैठणीचा सारखा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये त्यांचा विरंगुळा होऊन त्यांना एक आनंदाचा क्षण आपण कुठेतरी एक निर्माण करावं, एक अशी भावना निर्माण करून त्यानिमित्तानं हे आज नियोजन केलं होतं. त्याच्यात कुठल्याही काही आर्थिक आपल्या भावना काही अशा वेगळ्या नव्हत्या की बाबा ह्या महिला एकत्र यावा आणि त्यांनी इथं मनोरंजन करावं. ह्या जे व्यापलेल्या असतात, कुणाला जे अनेक प्रकारचे व्याप असतात, कुणाला प्रत्येकाला तर सुखदुःख असतात, पण त्या निमित्ताने इथं जे काय तिळगुळ घ्या आणि गोड बोला ह्याचं जे आपण म्हण आहे त्या म्हणीप्रमाणे ह्या सगळ्या एकत्र येऊन हे तिळगुळ घ्या गोड बोला आणि त्या निमित्तानं एक महिलांचं एक मनोरंजन व्हावा किंवा लहान मुलांचासुद्धा ह्या ठिकाणी खेळण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. अशा ह्या दृष्टिकोनातून ह्या ह्या कार्यक्रमाचं नियोजन होतं आणि इथून पुढं असेच मी हे नियोजन ज्या ज्या महिलांकरता जे जे काही कार्यक्रम असतात हे मोठ्या प्रमाणात राबवणार आहे. त्याचप्रमाणे ह्या निमित्ताने कुठं गावातील वेगवेगळ्या समस्या असतात, भागातल्या समस्या असतात, त्या निमित्तानं बोलले जाते की बा तुम्ही आयुक्त वर्गाकडे जाताय किंवा प्रशासनाकडे असा, आमचा पाण्याचा असेल, ड्रेनेजचा असेल, लाईटचा असेल, रस्त्याचा असेल, अनेक प्रश्न असे त्यांना उद्भवलेले आहेत आणि ते करत असताना त्या निमित्ताने ह्या महिला काय आपल्या घरी काय प्रत्येकजण यायला वेळ मिळतो असं नाही. ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ह्या ठिकाणी आलं तर ह्यांच्याही तक्रारी ह्या ठिकाणी जाणून घेतल्या आणि शंभर टक्के जेवढ्या जेवढं आपल्याला प्रयत्न करून सोडवता येते तेवढ्या मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद प चंद्र पवार साहेब गट ह्या पक्षाच्या मार्फत मी ह्या भागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून मी ह्या राबवण्याचा निश्चितच प्रयत्न करीन आणि ज्यांच्या काय अडचणीला आहे त्यांना मी त्याच वेळेस सांगितलं की ज्या काय अडचणी येतील त्यांना तुम्ही केव्हाही फोन करा, मी ताईंच्या माध्यमातून आयुक्ताकडे हा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावनभूमीमध्ये नरेगावामध्ये आपल्या गावचे आदर्श सम सरपंच श्री पोपटराव खेडेकर, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार उपाध्यक्ष आहे शहराला, त्यांनी अत्यंत असा स्तुत्य कार्यक्रम परिसरातील महिलांसाठी खेळ पैठणीचा माझ्या माहितीप्रमाणे दिंडले साहेबांच्या छानशा अशा नियोजनामुळं उत्पन्न उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी सादर झाला. त्या कार्यक्रमासाठी परिसरातील प्रचंड महिलांनी आपण पाहत आहात अडीच ते तीन हजार महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे सरपंच साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी अभिनेत्रीताई ज्या ज्योत्स्नाताई या ठिकाणी हजर आहेत त्यांचाही या ठिकाणी चांगला परफॉर्मन्स आहे. तुम्ही पाहत असाल की असंख्य महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या महिलांना आज वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक महिलेला या ठिकाणी बक्षीस देण्यात आहे. पहिलं बक्षीस पैठणी देण्यात आलं. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की फक्त पाच बक्षिसं दिली जातात, पण आज आपण पाहिलेलं आहे आज की प्रत्येक महिलेला या ठिकाणी आपले आदर्श सरपंच पोपटराव खेडेकर यांच्या माध्यमातून खेळ पैठणीचा या माध्यमातून प्रत्येक महिलेला बक्षीस दिलं गेलेलं आहे. आदर्श सरपंच आपण का म्हणतो त्यांना, कारण त्यांनी महानगरपालिका यायच्या अगोदर या ठिकाणचे पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल किंवा बऱ्याच आहे मग स्मशानभूमीचा तर ते म्हणजे प्रश्न सोडवतच आहेत आणि विशेष म्हणजे जलसंधारणाचा प्रश्न त्यांनी मोठ्या प्रमाणात सोडवला आहे. त्याच्यामुळे त्यांना महाराष्ट्र शासनाने आदर्श सरपंच हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आले. यापुढे त्यांना भावी आयुष्यासाठी आणि भावी वाटचालीसाठी आपण असंख्य अशा महिलांच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतोय आपण. आणि निश्चितच ते पुणे महानगरपालिकेची येणारी निवडणूक असेल त्यामध्ये नगरसेवक पदासाठी त्यांना या सगळ्या महिला आशीर्वाद देणार आहेत या शंकाच नाही. आम्ही त्यांचे सहकारी सभापती ताई असतील, या ग्रामपंचायत सदस्य असतील, हे सगळं आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि त्यांना पाठमुळाचं असं बळ देऊन या नरेगावातील जेवढ्या काही समस्या असतील आपण पाहत आहोत. या ठिकाणी नरेगावचं प्रचंड असं लोकसंख्या वाढलेली आहे, त्या प्रमाणात आपल्याला त्यांना पाणी देता येत नाही, रस्ते देता येत नाहीत. या सगळ्या समस्या आम्ही आदर्श सरपंच पोपटराव खेडेकर यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी निश्चित प्रयत्न राहू आणि आम्हाला निश्चित एवढा सगळा मोठा महिलांचा समुदाय पाहिल्यानंतर आम्हाला निश्चित आशा आहे की भावी नेतृत्व, भावी नगरसेवक म्हणून आम्ही त्यांना या ठिकाणी आम्ही प्रतिनिधित्व देणार आहोत आणि तुम्ही पाहाल येणाऱ्या कालामध्ये नरेगावच्या सर्व समस्या त्या सोडवतील याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.